सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार. उद्यापासून राज्यातील काही भागातील पाऊस बंद होणार, तर काही जिल्ह्यात मात्र पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. मोठी अतिवृष्टी उद्या देखील आपल्याला महाराष्ट्रातील काही गावांमध्ये, तालुक्यांमध्ये झालेली पाहायला मिळेल. तर जाणून घेऊयात हा पाऊस महाराष्ट्राच्या नेमक्या कोणत्या परिसरात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्याच्या दरम्यान पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर या परिसरात मोठा अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल. या भागांना हवामान खात्याने पावसाचे अलर्ट दिलेले आहेत. जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मित्रांनो, कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस आपल्याला उद्या परवा अठरा एकोणीस सप्टेंबर रोजी या भागात होईल. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस उद्यापासून पुढील दोन ते तीन दिवस म्हणजेच अठरा, एकोणीस, वीस सप्टेंबर रोजी झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, राज्यात पुढील चार दिवस आता पावसाचे असणार आहेत. त्यानंतर मात्र राज्यातील पाऊस हा खंड घेणार आहे. तसेच मराठवाड्यात देखील मागच्या चोवीस तासांमध्ये बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस झालेला आहे. उद्या देखील आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठा जोरदार पाऊस, तर नांदेड, हिंगोली, परभणीच्या भागात ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात देखील मोठा पाऊस नसेल, मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्याच्या दरम्यान होईल. हवामान खात्याने विदर्भात देखील पावसाचा इशारा दिला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता एकोणीस तारखेला देखील आपल्याला महाराष्ट्रात मोठा पाऊस काही भागात पाहायला मिळेल. यामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, उत्तर महाराष्ट्रात पाऊस असेल. विदर्भामध्ये मात्र पाऊस उघडीप घेणार आहे. एकोणीस तारखेला पाऊस नसेल. तसेच वीस तारखेचा अंदाज पाहिला असता वीस तारखेला देखील आपल्याला विदर्भात फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. बाकी ठिकाणी महाराष्ट्रात मात्र पाऊस जोरदार स्वरूपाचा वीस तारखेला देखील होईल. मित्रांनो, वीस एकवीस सप्टेंबरपर्यंत राज्यात हे पावसाचे वातावरण कायम राहील. त्यानंतर मात्र महाराष्ट्रातील पाऊस काही दिवस खंड घेणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.